गाडी चालवणे ही एक कला आहे, जी प्रत्येकाला योग्य प्रकारे जमतेच असे नाही. पण काही चालक ही कला अगदी सहजतेने शिकतात. अनेकदा असे चालक भररस्त्यात स्टंटबाजी करतानाही दिसतात. त्यात ते स्वतः इतरांचाही जीव धोक्यात घालतात. पण असे करणे गुन्हा असतानाही काही अतिउत्साही चालक जीवाची पर्वा नाही करता फेमस होण्यासाठी स्टंटबाजी करताना दिसतात. सोशल मीडियावर सध्या असाच एका स्टंटबाज कारचालकाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात कारचालक भररस्त्यात चालत्या कारच्या स्टेअरिंगवर पाय ठेवून गाडी चालवतोय. धक्कादायक गोष्ट म्हणजे तो ड्रायव्हिंग सीटवर नाही बसता पॅसेंजर सीटवर बसून गाडी पळवतोय. यावेळी एक छोटीशी चूक चालकाला महागात पडू शकली असती. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. मात्र हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबद्दल कसलीही माहिती समोर आलेली नाही. व्हिडिओत दिसतेय की एक कार रस्त्यावर भरधाव वेगाने जात आहे. यावेळी व्हिडिओ रेकॉर्ड करणारी व्यक्ती कारचालकापर्यंत पोहोचतो, तेव्हा चालक पॅसेंजर सीटवर अगदी आरामात राजासारखा बसून स्टेअरिंग पायाने हँडल करीत असतो. इतकेच नाही तर पुढे जाऊन तो स्टेअरिंग एका हाताने हँडल करीत असतो. यावेळी चालकाचा आत्मविश्वास पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. व्हिडिओतील चालकाची गाडी चालवण्याची पद्धत पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे, कारण इतकी जीवघेणी धोकादायक ड्रायव्हिंग फारच क्वचित पाहायला मिळते. हा video one underscore N O underscore आलसी अंडरस्कोर नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे.